नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव आकांक्षा कैलास लोनबले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी तुम्हाला आज एका पुस्तकाची ओळख करून दाखवणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे गंमत कोडी. गंमत कोडी या पुस्तकाचे कवयित्री आहेत ज्योती कपिले. ज्योती कपिले यांनी एकूण त्र्याण्णव कोडी लिहिल्या आहेत. त्र्याण्णव कोडी मला खूप आवडल्या. मी त्र्याण्णव कोड्या आवड मी त्र्याण्णव कोड्या वाचल्या आणि मला चार कोड्या आवडल्या. मी तुम्हाला चार कोड्या म्हणून दाखवणार आहे. पंख आहे पण पक्षी नाही, जादू करते पण जादूगर नाही, प्रेमळ आहे पण आई नाही, म्हटलं आहे तर म्हटलं नाही. गोष्टीचं पुस्तक वाचा तुम्ही तर खरी स्वप्नात येईल मग तुमच्या घरी. ओळखा कोण? हिरवी हिरवा हिरवी हिरवाई हिरवागार रंग, इटकुली पिटकुली नक्षीदार अंग, औषधाचा गडू पण चवीला कडू. ओळखा कोण? हिरवा पिवळा रंग, गोड आंबट चव, क जीवनसत्वाने भरपूर, माझं गाव नागपूर. ओळखा कोण? मोठ ओढतो, शेतात राबतो, घाणा चालवितो, गोठ्यात राहतो, वर्षभर काम करतो, पोळ्याला हक्काच आराम करतो. ओळखा कोण? मला हे कोड्या खूप आवडल्या. तुम्हा तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण वाचा. धन्यवाद.